जोडायची आहेत. आपले डोळे बंद ठेवायचे आहेत. हे पुरुषोत्तम, मी मनापासून निष्ठा ठेवते तथागतावर, ज्यांचा प्रकाश आहे व्याप्त अनिर्बंध दशदिशात, आणि माझी निग्रही मनीषा तुझ्या भूमीत जन्म घेण्याची. मनचक्षुंना घडते तुझ्या भूमीचे दर्शन. तेव्हा त्रैलोक्यातील सर्व भूमीत तिची श्रेष्ठता जाणते. आकाशासमान सर्वसमावेशक ती तुझी भूमी आहे. ती अनंत आणि असीम. सन्मार्गानुसारी तुझी करुणा आणि मैत्री सर्व भौतिक विश्वात श्रेष्ठ आहे. जन्मजन्मांतरीच्या पुण्यसंचयाचा जणू परिपाक आणि तुझा ज्ञानप्रकाश सर्वव्यापी पसरतो. जणू चंद्र सूर्याचे रूप दर्पण असते. माझी अशी प्रार्थना, तिथे जन्म घेतलेले प्राणी मात्र तुझ्या सम करोत सत्यघोष सदोदित. हे बुद्धा, हे बुद्धा, हे बुद्धा. मी लिहितो आहे इथे लेख हा आणि गातो गीतेही. तुझे व्हावे साक्षात दर्शन, हीच करते प्रार्थना. अखिल प्राणी मात्रासहित ह्या धन्यभूमीत हो मला जन्म प्राप्त, हो मला जन्म प्राप्त, हो मला जन्म प्राप्त. साध.
चून्दाचे भोजन बी आजच आहे वाटतं. पावा चुंदाचं भोजन, वैशाली वैशाली पावा.
वैचाली चा नीरोप
सगळं घ्यायचं ना असं.
दो पार्ट नहीं देना है।
वही बात आपको करने वाली थी मैं, दो चार पार्ट होंगे आज,
हम्म, अच्छा, मेरे को पार्ट करने के बाद कंफ्यूज
तो सुनो ऐसा करते हैं, ऐसा, ऐसा करूँगी, वो फिंगर करूँगी, क्या लिख के दूँ चिट्ठी पे?
हाँ हाँ, नहीं, मोबाइल कहाँ है?
लाया नहीं वो,
क्यों मिला है?
उसको लगा के जाओ लाने को, बचन दिया उसने मुझे.
अब इतना बड़ा कैसे हो जाएगा इसमें?
आप क्या करो, वो लगा लो और लेके आओ,
ठीक.
जरा जल्दी आ जाना. लेकिन
लावायचा फॅन?
भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं या ठिकाणी पठण होत असताना आपण या ठिकाणी या अगोदरच्या भागामध्ये आपण पाहिलेलं आहे की भगवान बुद्ध आणि सारीपुत्त यांची कालच्या भागामध्ये अंतिम भेट झालेली आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे.
की जे सारीपुत्त आणि जे महामोगलायन या ठिकाणी गेल्यानंतर भगवंत मात्र या ठिकाणी त्या श्रावस्ती नगरीमध्ये तथागतांना या ठिकाणी काही सुद्धा उरलेलं नाही किंवा काही सुद्धा या ठिकाणी वाटलेलं नाही. आणि म्हणून या ठिकाणी भगवंत जे आहेत पुढच्या या प्रवासाला निघलेले आहेत. अर्थातच या ठिकाणी पुढच्या प्रवासाला निघत असताना या ठिकाणी तथागतांनी वैशालीचा निरोप घेतलेला आहे आणि हा वैशालीचा निरोप घेत असताना वैशालीला प्रणाम कशा पद्धतीने केलेला आहे की आपल्या या अंतिम प्रवास निघण्यापूर्वी भगवान बुद्ध राजगृहीच्या या गंधकुट्ट पर्वतावर राहत होते. तिथे काही काळ वास्तव्य केल्यानंतर ते म्हणाले, आनंद चल आपण अंबलटेकेला जाऊया. जशी आपली आज्ञा, आनंद संमतीदर्शक स्वरामध्ये भगवंतांना म्हणाला. महाभिक्खू संघ सोबत घेऊन ते अंबलटेकेला भगवंताचं आगमन झालेलं आहे. भगवंत आता मात्र अंबलटिकेला गेले. काही काळ अंबलटिकेला वास्तव करून ते आता नालंदाला गेले. नालंदाहून ते मगध देशाची राजधानी असलेल्या पाटलीग्रामास गेले आणि पाटलीग्रामाहून कोटीग्रामाला आणि कोटीग्रामाहून नाटिका येथे गेले. या प्रत्येक स्थानी ते काही दिवस आपलं वास्तव्य केलेलं आहे. या प्रत्येक स्थानामध्ये ते काही दिवस या ठिकाणी थांबले आहेत आणि भिक्खू संघासाठी किंवा उपासकासाठी त्यांनी तिथे वेगवेगळ्या या विषयावर प्रवचने केली आहेत. नादिकेकडून ते आता वैशालीला निघालेले आहेत. वैशालीला गेले त्यावेळेस वैशाली हे महावीरांचे जन्मस्थान होते. वैशाली नगरी हे महावीरांचे जन्मस्थान होतं. आणखी वैशाली नगरी कशासाठी प्रसिद्ध होती? वैशाली नगरी जी आहे आणखी कशासाठी प्रसिद्ध होती? वैशाली नगरीचं वैभव काय होतं?
आम्रपाली.
अभिनंदन आमच्या नाटकरायचं की वैशाली नगरीमध्ये या ठिकाणी आम्रपालीचं वास्तव्य होतं आणि ही आम्रपाली त्या वैशाली नगरीचं जे काय होतं सर्वस्व होतं. असं या वैशाली नगरीची जी आहे आम्रपाली सुद्धा होती. तरी पण लवकरच तिथल्या नागरिकांना आपल्या धम्माकडे वळविण्यात बुद्धांना या ठिकाणी यश आले होते. असे सांगतात की अवर्षणामुळे वैशालीत असा दुष्काळ पडला की त्यामुळे अनेक लोक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले. म्हणजे असा दुष्काळ महाभयंकर पडला की त्या ठिकाणी पाण्याची थेंबही नव्हता. जी जनावर होती ते सुद्धा या ठिकाणी पाण्यासाठी तडपत होती किंवा पाण्यासाठी मरमर करत होती. आणि मग त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं धान्य उगवलेलं नाही आणि पुष्कळ वादविवाद होऊन अखेर सर्वांनी भगवान बुद्धांना नगरात येण्यास निमंत्रण देण्याचा त्या ठिकाणी निर्णय घेतला. आणि मग या ठिकाणी एक मीटिंग भरवल्या गेली आणि मीटिंगमध्ये सर्वांनी या ठिकाणी एक प्रस्ताव पारित केला की आता मात्र आपल्या या वैशाली नगरीला भगवंतांना आमंत्रण द्यावं लागेल, भगवंतांना या ठिकाणी बोलावं लागेल, असं सगळ्यांनी निर्णय घेतल्यानंतर बिंबिसार राजाचा मित्र जो वैशालीचा एक लिच्छवी होता आणि हा लिच्छवी पुरोहित पुत्र महाली याच्या निमंत्रण करण्यासाठी भगवंताकडे त्याला पाठवण्यात आलं. भगवान बुद्धांनी निमंत्रणाचा स्वीकारही केला व पाचशे भिक्खू संघ, आता भगवंतांनी आपल्या सोबत किती भिक्खू संघ घेतलेले आहेत? पाचशे भिक्खू संघ घेतलेले आहेत आणि पाचशे भिक्खू संघासह ते आता मात्र वैशालीला निघाले. पाचशे भिक्खूसह ते निघालेले असताना वज्जी यांच्या या प्रदेशात त्यांनी प्रवेश केला. जे वज्जी लोक या वैशाली नगरीला राहत होते आणि या वज्जीय लोकांच्या या नगरीमध्ये तथागतांनी त्यांच्या प्रवेशद्वारावर आता मात्र काय केलेलं आहे? प्रवेश केलेला आहे. प्रवेश केला न केला तोच विजेच्या कडकडाटासह ढग आलेली आहेत, आभाळ आलेला आहे, वादळ आलेला आहे, वारा सुटलेला आहे. भगवंताचे चरणकमल केवळ प्रवेशद्वारापाशी त्या वैशाली नगरीच्या या लिच्छवी साम्राज्य म्हणजे लिच्छवीच्या प्रदेशात तथागतांचा प्रवेश झाला. प्रवेशद्वारापाशी जसा प्रवेश होतो, जशी पावलं त्या प्रवेशद्वारापाशी पडतात, जसं आपलं एक प्रवेशद्वार आहे, भैय्यासाहेब आंबेडकरची एक कमान आहे आपली, तसंच या नगरीचं सुद्धा एक प्रवेशद्वार होतं आणि भगवंताची पावलं मात्र त्या प्रवेशद्वारापाशी पडलेली आहेत. प्रवेशद्वारापाशी जशी पावलं पडतात तशी मात्र या आकाशामध्ये विजाचा कडकडाट झालेला आहे, वारं सुटलेलं आहे आणि या सगळं वातावरण या ठिकाणी बदल झाला वातावरणामध्ये आणि बदल होऊन मुसळधार वर्षा झाला व दुष्काळाचं जी काही आपत्ती त्या ठिकाणी निर्माण झालेली होती ही दुष्काळाची आपत्ती मात्र त्या ठिकाणी आता समाप्त झालेली आहे. जो दुष्काळ त्या ठिकाणी पडला, बुद्धाचे पाऊल त्या नगरीला लागतात न लागतात या वातावरणामध्ये, या निसर्गामध्ये सुद्धा काय झाला होता? बदल झाला होता. आणि हा बदल होऊन आता मात्र खूप मोठा असा मुसळधार वर्षाव झाला व दुष्काळाची जी आहे समाप्त झाला. वैशालीच्या या जनतेने भगवान बुद्धाचे जे अपूर्ण असे या ठिकाणी आगत स्वागत केले आणि त्याचे कारण मुख्यतः या ठिकाणी हेच होय.
भगवान बुद्धांनी त्यांची हृदय या ठिकाणी जिंकली होती. वैशालीच्या जनतेने सहजच उत्साहाने त्यांना प्रतिसाद दिला. नंतर वर्षावासाचा समय या ठिकाणी आला आणि तदनंतर जे आहे आता वर्षावासाचा सुद्धा समय आला, म्हणजे पावसाचा पावसाचा समय आलेला आहे. आणि भगवान बुद्धांनी त्या वर्षावासासाठी वेळुवनात गेले आणि भिक्खूंना वैशालीतच वर्षावास करण्यासाठी त्यांनी सांगितलं. बुद्ध मात्र या ठिकाणी वेळुवनामध्ये गेलेले आहेत आणि बाकीचे जे काही भिक्खू आहेत ते भिक्खू मात्र त्या वैशाली नगरीमध्येच त्यांनी वर्षावास केला. या वर्षावासानंतर भगवान पुन्हा वैशालीला आले, कारण वैशालीला निरोप घेऊन पुढील प्रवास जाण्याचे त्यांनी या ठिकाणी योजना केली होती. एके दिवशी भगवान बुद्धांनी सकाळी वस्त्र आपले परिधान केलेले आहेत आणि सकाळी आपलं चिवर परिधान केलं आणि भिक्षापात्र घेऊन भिक्षेसाठी बुद्ध जे आहेत आता वैशालीत त्यांनी प्रवेश केला. वैशालीमध्ये प्रवेश केल्यानंतर भिक्षाटनानंतर त्यांनी भोजन केले आणि मग वैशालीकडे एखाद्या गणराजाप्रमाणे त्यांनी मात्र आता दृष्टिक्षेप टाकला. दृष्टिक्षेप टाकून त्यांनी आनंदाला सांगितले, आनंदा, वैशालीची ही माझी अखेरची दृष्टिक्षेप आहे, असे म्हणून त्यांनी वैशाली जनांना निरोप घेतला आणि त्या पुरातन नगराच्या उत्तर सीमेवर जेव्हा त्यांनी त्यांचा निरोप घेतला तेव्हा त्या लिच्छवी जनांना, जे लिच्छवी साम्राज्य होतं या वैशाली नगरीमध्ये, आणि या लिच्छवी जनांना त्यांनी आपले जे भिक्षापात्र होतं बुद्धांच्या हातामध्ये भिक्षाटनासाठी, ते भिक्षापात्र एक स्मृती म्हणून, म्हणजे एक आठवण म्हणून त्या त्यांना ते सादर केलं, अर्थातच त्यांना ते प्रदान केलं. ही त्यांची वैशालीची मात्र अखेरची भेट होती आणि तदनंतर त्यांनी पुनर्भेटीसाठी ते मात्र या ठिकाणी जगले नाहीत. अशा या वैशालीचा निरोप आता बुद्धांनी या ठिकाणी घेतलेला आहे. आता मात्र या ठिकाणी पावा येथे वास्तव्य बुद्धांचं झालं. पावा येथे वास्तव्य झाल्यानंतर भगवान बुद्ध वैशालीहून आता बुद्ध जे आहेत वैशालीहून भंडण ग्रामास गेले. भंडण ग्रामाहून हट्टी ग्रामास व तिथून भोगनगरात ते गेलेले आहेत. भोगनगरातून ते मात्र आता पावा येथे पोहोचले आहेत. पावा येथे भगवान बुद्ध चुंद नामक लोहाराच्या या आम्रवनात वास्तव्यासाठी राहिले.
जे चुंद यांचं आम्रवण होतं आणि त्या आम्रवणामध्ये बुद्धांचं या ठिकाणी वास्तव्य होतं किंवा त्या ठिकाणी बुद्ध आता राहिलेले होते. भगवान बुद्ध पावा येथे आले असून आपल्या आम्रवणामध्ये उतरले आहेत असे चुंदाने या ठिकाणी ऐकलं आणि ऐकल्यानंतर चुंद मात्र त्या आम्रवणामध्ये गेला आणि भगवंतांना समीप जाऊन बसला आणि भगवंतांना त्याला धर्म उपदेश केला. बुद्धांनी जो आहे त्यांना त्या चुंदाला आपला धम्माचा उपदेश केला. यामुळे आनंदित होऊन चुंद भगवंतांना म्हणाला, उद्या माझ्या घरी भिक्खू संघासह भगवंतांनी येऊन भोजन घेण्याची कृपा करावी. आणि भगवान बुद्धांनी मौन मौननेच जणू संमती दर्शवली आणि भगवंतांनी आपल्या या आमंत्रणाचा स्वीकार केला. हे जाणून चुंदाने मात्र या ठिकाणी भगवंताला प्रणाम केला आणि पुढच्या तयारीसाठी तो निघून गेला. आता दुसरा दिवस या ठिकाणी उजाडलेला आहे. दुसरा दिवस निघाला आणि चुंदाने आपल्या घरी खीर वगैरे या मिष्टान्नाबरोबरच सुकर मदवा ची ही सिद्धता केली, तयारी केली आणि ही तयारी होताच त्यांनी भगवंतांना कळवले, भगवान वेळ झाली, भोजन तयार आहे. भगवंतांनी वस्त्रे आपले परिधान केली आणि आपल्या हातामध्ये भिक्षापात्र घेऊन भिक्खू सहवर्तन सहवर्तमान ते चुंदाच्या घरी आता मात्र पोहोचले आणि त्यांनी सिद्ध केलेल्या भोजनाचे ग्रहण केले. बाकीच्या भिक्खूंना मात्र त्यांनी असा हात केला आणि आपण मात्र बुद्धाने हे जे चुंदाचं भोजन या ठिकाणी स्वीकार केलं आणि चुंदाचे भोजन ग्रहण केल्यानंतर या भोजनानंतर भगवंतांनी चुंदास पुन्हा धम्मोपदेश केला. भोजन झाल्यानंतर पुनश्च या चुंदाला बुद्धाने धम्मोपदेश केला आणि आसनावर उठून ते निघाले. चुंदाने सिद्ध केलेलं भोजन मात्र भगवंतांना मानवले नाही, त्यामुळे त्यांना घोर आजार जडला. अतिसारामुळे त्यांना मरणप्राय वेदना या ठिकाणी होऊ लागल्या, असह्य अशा वेदना होऊ लागल्या. पण भगवंतांनी स्मृती संप्रजन्यचा नियोग करून सर्व त्या ठिकाणी त्यावेळेस मात्र सहन केले. आम्रवनात परतल्यानंतर मलशुद्धी झाल्यानंतर भगवान आनंदाला बोलले, चला आपण आता कुशीनाराला जाऊया. आणि मग सर्वजण त्या पावाहून आता कुशीनाराला निघालेले आहेत.
कुशीनारा येथे आता आगमन बुद्धांचे होत आहे. भगवान बुद्ध थोडासा रस्ता चालून गेले, तोच त्यांना विश्रांतीची जणू विश्रांती करावी असं भासू लागलं. या मार्गातून थोडेसे बाजूला जाऊन एका वृक्षाखाली ते बसले आणि आनंदाला म्हणाले, आनंदा, वस्त्राची घडी करून माझ्याकरिता बिछाई कर, मी आता थकलो आहे, काही काळ विश्रांतीची मला गरज आहे. जशी आपली आज्ञा म्हणून या आनंदाने त्याच्या आज्ञेप्रमाणे त्यांचे वस्त्राची चौघडी करून त्या ठिकाणी बिछाई केली. बुद्ध त्यावर आसनस्थ झाले. आसनस्थ झाल्यावर ते आनंदाला म्हणाले, आनंदा, थोडे पाणी आण, तहान लागली आहे, पाणी प्यावे म्हणतो. आनंद म्हणाला, कुकुत्त नदी इथून जवळच आहे, तिथे पाणी स्वच्छ आणि चविष्ट आहे, शीतल आणि पारदर्शक आहे, प्रवाहात उतरणेही सुलभ व आल्हाददायक आहे. भगवंतांनी तिथे चलावे म्हणजे पाणी पिता येईल आणि हातपाय सुद्धा धुवून धुवून बरे होईल. या जलाशयाचे पाणी निर्मळ नाही, हे जे जलाशयाचे पाणी या ठिकाणी घाणेरडे आहे. भगवान बुद्धाचा भगवान बुद्धांचा देह इतका दुर्बल झाला होता, बुद्धाचा जो देह या ठिकाणी इतका दुर्बल झाला होता की ते नदीजवळ जाऊ शकत नव्हते, कारण एवढे ते अशक्त झाले होते. या अतिसारामुळे त्यांना खूप असे चालवणं सुद्धा होत नव्हतं आणि म्हणून ते चालू शकत नव्हते. जवळच्या या जलाशयातल्या पाण्यावरच त्यांनी मात्र आपलं समाधान या ठिकाणी मानलं आहे. थोडा वेळ विश्रांती घेऊन भगवान बुद्ध भिक्खूसह ककुत्त नदीकडे गेले. तिथे आल्यावर ते पाण्यात उतरले आणि त्याने स्नान व जलप्राशन त्या ठिकाणी केले. आता मात्र दुसरा दिवस या ठिकाणी उजडला आहे. दुसरा दिवस उजडलेला असताना दुसऱ्या तीरावरून ते बाहेर आले आणि आम्रवनाकडे त्यांनी मात्र प्रयाण केले. तिथे पोहोचल्यावर त्यांनी पुनश्च या ठिकाणी बिछाई पसरण्यास पुन्हा सांगितले, मी थकलो आहे, जरा पडावे असे मला या ठिकाणी वाटते. त्यांच्या आज्ञेप्रमाणे वस्त्राच्या चौघडीची बिछाई करण्यात आली आणि भगवान त्यावर विश्रांतीसाठी आता मात्र आडवे झाले. काही काळ विश्रांती घेतल्यानंतर भगवंत उठून बसले आणि आनंदाला म्हणाले, आनंदा, आपण मल्लांच्या शाळवनात जाऊया आणि हिरण्यवतीच्या दुसऱ्या तीरावर कुशीनारात ते मात्र उपवन आहे.
आनंदा आनंदाबरोबर ते तिथे जाऊन म्हणाले व दोन शालवृक्षाच्या मध्ये आपल्या वस्त्राच्या या चौघडीची बिछाईत घालण्यात सांगताना आनंदाला ते म्हणाले, आनंदा, मी थकलो आहे आनंदा, इथे पडावे असं मला वाटत आहे. आनंदाने बिछाई तयार केली आणि भगवान बुद्ध त्यावर आता जाऊन पोहोचले आहेत, पहुडले आहेत. आणि पहुडले असताना आता मात्र जे बुद्ध या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आता वाराणसी या ठिकाणी बुद्धांची नियुक्ती होते.
काय बाय, जाय बरं घरी. काय पाहिजे आपण उगाच बसायचं उगाच.
त्याला टच कर, टच करणं त्याला.